नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे सिनेमाच्या शूटिंगच्या दरम्यान दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन अपडेट व व्हिडिओ पाहायला मिळतील. सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक ji marimuthu यांचं वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. अभिनेते ji marimuthu यांनी एथिर निचल या कार्यक्रमाचे डबिंग करत असताना अचानक स्टुडिओमध्ये कोसळले. त्यानंतर त्यांना लगेच उपचाराकरता जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला. मारीमुथू हे सोशल मीडियावर देखील प्रचंड लोकप्रिय होते. अभिनेते ji marimuthu यांनी वली, जीवा, पेरियेरुम पेरुमल आणि जेलर या चित्रपटात तर छोट्या छोट्या पडद्यावरील मालिकेत देखील विविध भूमिका साकारलेल्या होत्या. अभिनेते ji marimuthu यांच्या अशा अचानक एक्झिटमुळे संपूर्ण कलाविश्वात हळहळ केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते ji marimuthu यांना भावपूर्ण श्रद्धांजली.